नमस्कार मित्रांनो, मी सूर्यवंशी ज्ञानेश्वर स्वागत करतो आपल्याच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार याच्यातर्फे येणारी सर्वात महत्त्वाची एक संधी म्हणजेच गृहोपयोगी वस्तू म्हणजेच भांड्यांचा संच मिळणार आहे मित्रांनो. तर त्याच्यामध्ये सतरा प्रकारची भांडे तुम्हाला मिळणार आहेत व ती भांडी कोणकोणती आहेत तर आपण हे सर्व डिटेल्स आपण याच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, वाचा आपल्या या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, आपल्याकडे कस्टमरचा असा एक बॉक्स आलेला आहे. तर त्या बॉक्समध्ये काय कोणकोणते वस्तू आपल्याला बघायला मिळणार आहे ती सर्व डिटेल्समध्ये मी सांगणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, सुरुवात करताच आपल्याला सर्वप्रथम हा एक टीप दिसून येतो आणि त्याच्यानंतर काही भांडे दिलेले आहेत तिथं. तर मी कोणकोणते भांडे आहेत तुम्हाला मी सर्वप्रथम सांगतो व व्हिडिओ लक्षपूर्वक बघा. तर मित्रांनो, सर्वप्रथम येते आपल्याला हा छोटासा एक मग, म्हणजेच मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला ना एक वाटी दिसायला येते, एक दोन दोन वाट्यांचा पण इथं संच येतो, पुन्हा ग्लास येतात, असे खूप सारे प्रोडक्ट आपल्याला याच्यामध्ये येतात. आणि सर्वप्रथम हा येतो एक म्हणजे तुम्हाला पाणी वाढण्यासाठी उपयुक्त हा ग्लास ठरतो, म्हणजेच हा पळी असल्यासारखा असतो आणि हा उपयोग तुम्हाला पाणी वाढण्यासाठी येतो. आणि याच्यानंतर ही येते भातवाडी, भातवाडी तुम्हाला भात वाढण्यासाठी पण येते आणि हा याच्यावरती नाव सुद्धा तुम्हाला गोंदलेलं आहे महाराष्ट्र इमारत म्हणून. तर मित्रांनो, याच्यानंतर तुम्हाला येतो ग्लासाचा सेट मित्रांनो. तर ग्लासाची क्वालिटी बघू शकता तुम्ही आणि हे ग्लास जे आहे ते चार ग्लास तुम्हाला एका सेटमध्ये दिलेले आहेत. ग्लासाची क्वालिटी सुद्धा एक नंबर दिलेली आहे मित्रांनो. तर ते साईडला ठेवून आता आपण बघणार आहोत याच्यानंतर काय निघते मधून तर वाटा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, वाट्यात दोन दोनचा सेट दिलेले आहेत, असे चार सेट आपल्याला इथं भरपूर पूर्ण दिलेले आहेत. आणि हे जे वाट्या आहेत ती क्वालिटी बेस्ट आहे मित्रांनो. या का वाट्यांची क्वालिटी सुद्धा एक नंबरची राहणार आहे आणि या वाट्यावरती पण नाव दिलेलं आहे बांधकाम इमारत म्हणून. तर मित्रांनो, याच्यानंतर ही तुम्हाला मिळणार आहे पळी. तुम्ही बघू शकता घरात आपण वाढपीसाठी व वरण वरण घ्यायसाठी पळी आपण वापरतो. आणि याच्यानंतर तुम्हाला ताटली सुद्धा मिळणार आहे मित्रांनो. आणि या ताटलीवरती नाव सुद्धा दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता महाराष्ट्र इमारत बांधकाम याच्यावरती नाव सुद्धा दिलेलं आहे तुम्हाला. आणि बेस्ट क्वालिटीची ताटली होणार आहे व याच्यानंतर परात सुद्धा तुम्हाला दिली जाईल. ही बघा तुम्ही मित्रांनो, याच्यामध्ये सेट देणार आहेत एक दोन तीन चारचं सेट मित्रांनो, तुम्हाला चार ताटल्यांचा सेट याच्यावरती मिळणार आहे. आणि याच्यानंतर तुम्हाला परात सुद्धा मिळणार आहे मित्रांनो, भाकरी करण्यासाठी व चपात्या लाटण्यासाठी तुम्ही बघू शकता इथं परात दिलेली आहे बेस्ट अशा क्वालिटीची. आणि याच्यानंतर तुम्ही बघू शकता की असं किती एक नंबरची तुम्हाला याच्यावरती स्टीलची कॉटनची व ह्याची एक फॅब्रिक मिळून जाते मित्रांनो. आणि ही झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला आता बघू शकता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, याच्यानंतर तुम्हाला पाण्याचा जग सुद्धा याच्यामध्ये बघायला मिळणार आहे. पाण्याचा जग इथे तुम्ही सोयरेधारे आल्यानंतर वापरू शकता हे जग तुम्ही. व याच्यानंतर तुम्हाला टिफिन डब्बा सुद्धा मिळणार आहे, चार घनाचा टिफिन डब्बा असं मजबूत स्टीलच्या क्वालिटी सोबत बेस्ट क्वालिटी तुम्हाला इथे दाखवणार आहेत. आणि याच्यानंतर तुम्हाला एक कुकर सुद्धा मिळणार आहे जो बेस्ट क्वालिटीचा राहणार आहे. तुम्ही याच्या स्टीलची मजबूती बघू शकता की याची जी मजबूती आहे ती एक नंबरची मजबूती दिलेली आहे व स्टील सोबतच तुम्हाला याच्यावरती तू डाळ किंवा भात कोणतंही चिकन मटन तुम्ही काही बेस्ट प्रकारे शिजवू शकता याच्यामध्ये. आणि याची क्वालिटी आहे ती ए वन क्वालिटी दिली आहे तुम्हाला.
आता तुम्ही बघू शकता मित्रांनो, याच्यानंतर तुम्हाला दोन डब्बे दिले जाणार आहेत असे आणि हे जे डब्बे आहेत ते तुम्हाला भात वरण कुठे जरी न्यायचं असेल तर तुम्ही याच्यावरती नेऊ शकता. आणि सर्व झाल्यानंतर तुम्हाला ही टीप एक दिसणार आहे, ही टीप सुद्धा तुम्हाला दिली जाणार आहे. आणि टीप मध्ये जे आहे ते खूप सारे असे भांडे तुम्हाला एक येतात. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही याच्यावरती भांडे कोणकोणते आहेत, आपण सर्व काही याच्यावरती शॉर्ट मध्ये बघू आपण थोडे थोडे भांडे आणि याच्यावरती खूप सारं काही. तर मित्रांनो याच्या तर मित्रांनो याच्यानंतर तुम्हाला बघू शकता की मध्ये काही सामान तुम्हाला डब्बे सुद्धा दिसायला इथं दिसण्यात येत आहेत. तर मित्रांनो हे सर्व साहित्य आपण पेटीमधून काढू. तर मित्रांनो याच्यानंतर तुम्हाला असं बेस्ट क्वालिटीची एक टीप दिसणार आहे आणि याचं झाकण सुद्धा इथं आपल्यापाशी अवेलेबल आलेलं आहे. तर मित्रांनो हे झाल्यानंतर तुम्ही बघू शकता की आता हा याची बारी आलेली आहे. आपण डब्बे याच्यातून काढू एक एक करून आणि याच्यावरती जर फर्स्ट डब्बा आपल्याला दिसून येतो की असा एक तुम्ही एक लेटेस्ट मध्येच बघू शकता मित्रांनो, तुम्ही किती बेस्ट क्वालिटीचा तुम्हाला इथे एक मसाला डब्बा सुद्धा दिलेला आहे. याच्यावरती तुम्ही आपण याचं झाकण काढू मित्रांनो. हे झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता की मित्रांनो किती याच्यात गाणे दिलेले आहेत. तर तुम्हाला इथं बघू शकता एक दोन तीन चार पाच सहा सात, तर मित्रांनो सात प्रकारचे मसाले डब्बे तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता, सात प्रकारचे मसाले. तर मित्रांनो हा पण बेस्ट क्वालिटीचा दिलेला आहे आणि याच्यावरती जो याची जी क्वालिटी म्हणताय तुम्ही तर याची पडल्यानंतर ही न तुटणारा न चिमटणारा डब्बा असा तुम्हाला इथं दिलेला आहे. तर याला आपण साईडला ठेवू मित्रांनो. आणि याच्यानंतर तुम्ही बघू शकता इथं मी बेस्ट क्वालिटीचे असे डब्बे तुम्हाला याच्यामध्ये दिलेले आहेत, दोन ते तीन डब्बे याच्यामध्ये भेटून जातील. आणि मित्रांनो तुम्हाला बेस्ट क्वालिटीचं जर सांगायचं झालं तर मित्रांनो याच्यावरती ना तुम्हाला एक तुम्ही बघू शकता असं टिफिन डब्बे सुद्धा तुम्ही इथं लावू लावत आहात आपण आता. आणि याच्यानंतर एक दोन तीन असं टिफिन डब्बे आपण लावतच आहोत. आता मित्रांनो याच्यावरती ना तुम्हाला तीन ते चार म्हणजेच मित्रांनो इथं दोन ते तीन डब्बे तुम्हाला बेस्ट क्वालिटीचे डब्बे इथं मिळणार आहेत मित्रांनो, बघू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये एक दोन तीन तीन असे डब्बे तुम्हाला याच्यावरती मिळणार आहेत त्याच्यामध्ये. आणि हे झाल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं असं बेस्ट प्रकारची तुम्हाला इथं एक म्हणजेच तुम्ही असं डाळ भात वरण करण्यासाठी एक भगुन तुम्हाला मिळणार आहेत. आणि ते भगुने म्हणजे किती आहेत तुम्ही बघू शकता, तीन ते चार प्रकारचे भगुने आपण इथं दिलेले आहेत इथं. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो याच्यावरती मी झाकण सुद्धा काढणार आहे आणि तुम्हाला सर्व डिटेल्स मध्ये व्हिडिओ टाकणार आहे मित्रांनो. आणि हा तुम्हाला एक दिलेला आहे कढई, म्हणजे मित्रांनो तुम्हाला काहीही तळायला काही करायला तुम्हाला कढई सुद्धा अवेलेबल दिलेली आहे मित्रांनो. आणि बेस्ट क्वालिटीचं सर्व मटेरियल इथं तुम्हाला प्रोव्हाइड केलेलं आहे याच्यामध्ये. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो इथं बेस्ट क्वालिटीचं असं एक भोगणं दिलेलं आहे आणि बेस्ट क्वालिटीचं एक तुम्हाला इथं असं तीन भोगणे तुम्हाला बेस्ट क्वालिटीचे दिलेले आहेत. एक लहान, त्याच्याहून एक मोठं आणि त्याच्याहून एक मोठं, तीन असे तीन प्रकारचे बेस्ट क्वालिटीचे भोगणे तुम्हाला दिलेले आहेत मित्रांनो. तर आता ही झाल्यानंतर तुम्ही बघा मित्रांनो, ह्याचे झाकण सुद्धा तुम्हाला टॉप टिप अशामध्ये दिलेले आहेत आणि हे झाकणं जे आहेत ती परफेक्ट मापानुसार स्टील क्वार्टरमध्ये दिलेले आहेत. आणि तुम्ही आश्चर्य असाल मित्रांनो, कढईला सुद्धा याच्यावरती झाकण दिलेलं आहे तुम्ही आणि आपल्या घराच्या कढईसारखंच. तर मित्रांनो हे सर्व झाल्यानंतर तुम्ही बघू शकता किती प्रकारे असा सुंदर असा भांड्याचा सेट तुम्हाला महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगारांनी दिलेला आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
Thanks for watching this video. Visit again.